राजा घाईघाईने डोंगरावर पोहोचला. त्याला तिथे तिसरा माणूस दिसला. राजाने हात जोडून त्याला प्रश्न विचारला. त्यावर तो माणूस हसायला लागला व म्हणाला, माझ्याकडे पण वेळ नाही, माझा मृत्यू होणार आहे, पण तरीही ऐक तुझ्या प्रश्नाचं उत्तर. मी, तू आणि याआधी तुला भेटलेली ती दोन माणसे, आपण चौघे पण मागच्या जन्मी भाऊ होतो. आपण राजपुत्र होतो. एकदा आपण चौघेजण शिकारीसाठी जंगलात गेलो. शिकार शोधता शोधता रस्ता चुकलो. जेवण नव्हतं, पाणी नव्हतं. खूप शोधल्यावर आपल्याला चार भाकरी मिळाल्या. प्रत्येकाने एक एक भाकरी घेतली. तेवढ्यात एक माणूस आपल्यासमोर आला व पहिल्या भावाला म्हणाला, मी खूप दिवसापासून उपाशी आहे, मला थोडी भाकर मिळेल का? तर पहिला भाऊ रागाने त्याला म्हणाला, तुला भाकरी दिली तर मी काय हा पालापाचोळा खाऊ का? चल निघ येथून. मग तो माणूस दुसऱ्या भावाजवळ गेला. त्याला म्हणाला, थोडी भाकरी मिळाली तर मी जगू शकेन. पण तोही रागवला आणि म्हणाला, एवढे शोधल्यावर मला ही भाकरी मिळाली, ती पण तुला दिली तर मी काय माती खाऊ? त्यानंतर तो माणूस माझ्याकडे आला. मी पण त्याला रागाने म्हणालो, भाकरी तुला देऊन मी काय मरून जाऊ? शेवटी तो तुझ्याकडे आला. तू खूप प्रेमाने आणि आदराने तुझी अर्धी भाकर त्याला दिली. तो माणूस खूप खुश झाला व म्हणाला, भविष्यात तुमच्या कर्माचे फळ तुम्हाला मिळेल. आता बघ राजा, तेच झालं. या जन्मी आपला जन्म एकाच वेळी, एकाच मुहूर्तावर झाला, पण आपल्या आधीच्या जन्मात केलेल्या कर्माचे फळ या जन्मात मिळत आहे. राजा, आपण बाभळीचे झाड लावल्यावर त्याच्यापासून आंबे मिळायची आशा कशी करावी? माणूस कोणत्याही मुहूर्तावर जन्मला तरी त्याचे कर्म त्याच्या सोबतच राहते. कर्म कधीच पाठलाग सोडत नाही. कर्माचं गाठोडं बांधूनच माणूस जगात येतो, जगतो आणि मरतोसुद्धा.